श्री स्वामी समर्थ. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश जर तुम्ही ऐकायला घेतला आहे तर स्वामींची आज्ञा मानून हा संपूर्ण ऐकावा. भगवंताची कृपा कायम आहे तर तुम्ही ज्या गोष्टीसाठी तरसत आहात, जे काही देवाकडे प्रार्थना द्वारे तुम्ही मागत आहात ते सर्व काही तुम्हाला प्राप्त होईल. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. हा अत्यंत पवित्र मंत्र जितके वेळा तुमच्या मुखातून निघेल आणि तुम्ही जितके कमेंटमध्ये हा लिहाल तितकी वेळा तुमची इच्छा पूर्ण होईल. स्वामी देव म्हणतात, बाळा, जे काही गमावले आहे ते गुणाकार आणि परत मिळवण्याची शुभ वेळ जवळ येत आहे. या दिवसांमध्ये तो खूप काही असे चांगले कर्म केले आहे जे सर्व काही देवाचे ध्यान चिंतन आई फुळाचरणाप्रमाणे तू जे काही देवाला अर्पण केले आहे ते सर्व काही देवाने स्वीकार केले आहे. याचं फळ लवकरच तुला प्राप्त होईल. कधीही तुम्ही इच्छा प्रकट करताना देवापुढे मनात काही शंका कुशंका ठेवू नका. देवाचे करताना नामस्मरण सळू की आपल्या पुढे देवाचे स्मरण काही मागताना मनपूर्वक पूर्ण श्रद्धेने ते मागा, कारण तुम्ही मागितलेले देव तुमची इच्छा पूर्ण करणार आशीर्वाद तुमच्या मार्गात पाठवत आहे. स्वतःला विसरू नका की तुम्ही एका देवाचे प्रिय बाळ आहात. स्वामी म्हणतात, बाळा, आजचा संदेश जे कोणी माझे प्रिय बाळ ऐकत आहे त्यांच्यासाठी मी हा संदेश पाठवला आहे. तुझ्या मनातील अनेक प्रश्न सुटणार आहे. हा संदेश ज्या क्षणाला तुला प्राप्त होईल तेव्हा या क्षणापासून प्रत्येक प्रश्न प्रश्नांची उत्तरे तुला प्राप्त होतील. घाबरू नकोस, मी तुझ्या सदैव पाठीशी उभा असताना तुला कुठलेही भय राहणार नाही. तू पुढे चालत राहा, कारण पुढच्या वाटेवर तुला ते सुख आनंदाचे क्षण प्राप्त होणार आहे ज्यासाठी तो देवाशी प्रार्थना करत आहे. बाळा, तुझी जी काही सेवा करतात ती कुठलीही सेवा व्यर्थ जाणार नाही. चांगले कर्म कधीही निष्कर्म ठरत नाही याचा अनुभव तुम्हाला लवकरच होणार आहे. प्रिय स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. जी दिव्य शक्ती जर या संदेशामार्फत तुम्हाला जाणवत असेल, तुम्हाला वाटत असेल का हा निव्वळ एक संदेश आहे, तर नुसतं संदेश न मानता स्वामींची आज्ञा माना, याचा मनपूर्वक स्वीकार करा, मधूनच सोडून याला जाऊ नका. जेव्हा तुमच्या मनातील प्रश्न तुम्ही स्वामींना सांगणार तेव्हा प्रार्थना करा की हे स्वामी हे स्वामी राया, माझ्या जीवनातील कष्ट, दुःख, क्लेश हरण करा आणि मला तो सत्याचा मार्ग दाखवा ज्यावर चालताना मला सुख, आनंद आणि दैविक शक्ती आणि आध्यात्मिक शक्ती प्राप्त होऊन माझे जीवन काहीतरी चांगले घडवून आणण्यासाठी देवा घडवा. देवाला कधीही प्रार्थना करा, स्वामी तुमचे नक्की ऐकतील. तुमच्या हातून खूप काही चांगले कर्म करून घेतील. जेव्हा तुमची मनोकामना, इच्छा असेल तेव्हा देव तुमच्यासाठी असे काही मार्ग तयार करतील जे आज तुम्हाला माहीत देखील नाही. जेव्हा तुम्ही आर्थिक प्रश्नांसाठी देवाकडे येता तेव्हा देव तेही मार्गी लागण्यासाठी तुम्हाला मार्ग दाखवतात आणि तुमची आर्थिक परिस्थिती सुधारणारे आशीर्वाद तुमच्याजवळ येऊ लागतात. देवावर फक्त तुम्हाला विश्वास संपूर्ण ठेवायचा, श्रद्धेने अंतःकरणातून देवाला हाक मारायची आहे. देव प्रत्येक प्रश्नाचे उत्तर तुम्हाला योग्य वेळेवर देतील. कधी कधी तुम्हाला खूप काही घाई होती, पण देव करतात की जे तुमच्यासाठी योग्य आहे. खूप घाई गडबडीने कधी मोठे निर्णय करू नका. कधी कधी घरात खूप काही क्लेश असतील त्यावेळेस चांगला शांत करायची, देवाचे नामस्मरण करा, कारण देवाचे नामस्मरण केल्याने तुमच्या मनातील जे काही कलश क्लेश शांत होण्यास सुरुवात होईल. देव तुमची इच्छा नक्की पूर्ण करणार, पण तुम्हालाही संयम ठेवावा लागेल. ज्यांचा ज्यांचा स्वामी शक्तीवर, दैवी शक्तीवर विश्वास आहे त्यांनी होय माझा स्वामी शक्तीवर माझा विश्वास आहे असे कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.